मी महेंद्र महादेव भंडारकर, प्रहार जिल्हा अध्यक्ष आणि एक धान उत्पादक शेतकरी, सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण धान उत्पादक शेतकऱ्याच्या जीवावर हे सरकार उठलेली आहे. वेळोवेळी ह्या सरकारने शेतकऱ्यासोबत अन्याय केलेला आहे, कारण यांनी निवडणुकीच्या काळामध्ये मोठमोठे आश्वासन दिलेले होते. शेतकऱ्याला कर्जमाफी करू, शेतकऱ्याच्या पिकवलेल्या मालाला हमीभाव देऊ. धान उत्पादक शेतकऱ्याला यांनी तिरोड्याच्या सभेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 25,000 रुपये बोनस देऊ असे सुद्धा बोलले होते. त्यामध्ये या जिल्ह्याचे विकास महापुरुष माननीय प्रफुल्ल पटेल साहेब आणि या परिसरातले असंख्य नागरिक, असंख्य शेतकऱ्याच्या समोर त्यांनी ग्वाही दिली, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरी 20,000 रुपये पडले हेक्टरी आणि तेही सुद्धा ह्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये अजून 50% शेतकरी त्यापासून वंचित आहेत. ही शोकांतिका आहे. धान उत्पादक शेतकरी आज मोठ्या अडचणीत आलेला आहे, कारण बियाणे खरेदी करता त्यांनी उसनवारी करून पैसे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आता रोवणीचा काळ आलेला आहे, कीटकनाशकाची फवारणी करायची आहे, खतं मारायची आहेत. अशा वेळेस उन्हाळी धान पिकाचे सुद्धा पैसे आलेले नाही आणि बोनसचे सुद्धा पैसे आले नाही. तो सावकाराच्या दारामध्ये जाऊन आपला पदर पसरून सावकारांकडून उसनवारी घेऊन व्याजाच्या पैशानं शेती करत आहेत. ह्या सरकारला जे मागत नाहीत त्यांना पैसे देण्यासाठी मताच्या राजकारणासाठी पैसे देतात आणि जो शेतकरी राब राब राबतो, चिखलात राहतो, पाण्यात राहतो, उन्हात राहतो, त्या शेतकऱ्याला देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. म्हणून मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आता तरी जागे व्हा. हे शासन कुठलेही असो, या 75 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या बाजूनं कुणी सरकार उभी राहिलेले नाही, ही शोकांतिका आहे. स्वामीनाथन आयोग अजूनपर्यंत लागू झालेला नाही. जे आश्वासनं देतात ते पूर्ती करत नाही. मग आश्वासन देतेत कशाला? तुम्ही आज यांना जबाब विचारायला पाहिजे की निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला जे आश्वासन दिलं त्याची अगोदर पूर्तता करा, नंतर आमच्याकडे या. आणि गावागावात यांची नाकाबंदी करायला पाहिजे असं माझे मत आहे. आम्ही प्रहारच्या माध्यमातून बरेच दिवसाचे आंदोलनं करत आहोत. रायगडच्या पायथ्याशी 3 दिवस आंदोलन केलं, त्यानंतर आमदारांच्या घरावर टेंबा आंदोलन केलं, त्यानंतर मुख्यमंत्री आणि अन्य मंत्र्यांच्या घरावर रक्तदान शिबिर केलं. त्याच्यानंतर ऐकलं नाही तर या मोझरी इथं 7 दिवसाच्या बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग आंदोलन केलं. त्यामध्ये आश्वासनसुद्धा देण्यात आल्या, बैठका झाल्या, परंतु शासन परिपत्रक अजून निघाले नाही, ही शोकांतिका आहे. त्यानंतर 7 दिवस भाऊ पायदल चालले, आणि पायदळ चालून आज महाराष्ट्रामध्ये 24 तारखेला चक्काजाम आंदोलन करण्यात आला. एवढ्यावरही सरकार नमलं नाही आणि सरकार ही डेंडुगिरी करत आहे शेतकऱ्यासोबत. आज यांना वठणीवर आणण्याची वेळ आली आहे. येत्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं यांनी केलेल्या कृत्याचा हिशोब विचारायला पाहिजे. याच्या नेत्यांना आज माज आलेला आहे. आज देशाचा कृषीमंत्री, महाराष्ट्राचा कृषीमंत्री वाटेल त्या वाचाळ भाषेमध्ये शेतकऱ्याची ला बोलत आहे, त्याला वठणीवर आणण्याची गरज आहे. म्हणून मी विनंती करतो आपल्या शेतकरी बांधवांना की आज येत्या 2-4 दिवसामध्ये बोनस मिळाला नाही तर आम्ही सर्व लोक मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा या सरकारला आम्ही देत आहोत. तुम्ही 1 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये उर्वरित बोनस आणि उन्हाळी धानाचे पैसे आपण दिले नाही तर आपल्याला या उग्र आंदोलनाला शासनाला सामोरे जावे लागेल, अशी मी आजच्या घडी या ठिकाणाहून प्रहार जिल्हा अध्यक्ष कार्यालयामधून आपल्याला ताकीद देत आहे. आपण शेतकऱ्यांना खिलवाड करत आहात. धान उत्पादक शेतकऱ्याला 24 तास विद्युत हवी. आपण भाषणात सांगता का आम्ही शेतकऱ्याला मोफत वीज देतो, परंतु तुम्ही सांगा की तुम्ही मोफत वीज किती तास देत आहात? 8 तास विद्युतच्या शासन परिपत्रक काढला आणि मोठ्याने सांगता की 24 तास विद्युत आणि सोलरची अट लावून शेतकऱ्याला अडचणीत आणण्याचं काम तुम्ही केलं. ज्या लोकांनी डिमांड भरले आहेत त्यांना तुम्ही विद्युतचे कनेक्शन नाही देत आहेत आणि पैसे त्यांचे परत करत आहेत, त्याच्यातही तुम्ही 2 ते 3 हजार रुपये कपात करून देता. ही शोकांतिका आहे. आज तरी शेतकरी बांधवांनो जागे व्हा. आज जर तुम्ही जागे झाले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पोराबारांच्या हातचा सगळं जाईल आणि तुम्ही त्यावेळेस तुमच्या हातात काही राहणार नाही. म्हणून न जात न पात शेतकरी माझी हीच जात. निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला कोणाचे विचार पटतात, कोण माणूस चांगला आहे त्या बाजूने तुम्ही जा, आम्ही नक्की तुम्हाला त्या बाजूने जाण्यास कधीही रोखणार नाही. परंतु शेतकरी म्हणून ज्यावेळेस मोठमोठे आंदोलनं होतात त्यावेळेस तुम्ही कृपा करून त्या आंदोलनामध्ये शेतकरी म्हणून समाविष्ट व्हा. येत्या काळामध्ये धानाचा बोनस तुम्ही दिला नाही तर मी आज या ठिकाणी ठणकावून सांगते की तुम्हाला याची मोठी किंमत मोजावी लागेल आणि वेळ आली तर काही शेतकरी आत्मदहन करण्याचा इशारा तुम्हाला देत आहेत. आम्ही सुद्धा त्या आंदोलनात सहभागी आणि जोपर्यंत बोनस मिळणार नाही आणि उन्हाळी धानाचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. कृपया हा आमचा आवाज आपण ऐकाल आणि याची तातडीनं तुम्ही काहीतरी कारवाई कराल आणि येत्या 1 तारखेपर्यंत तुम्ही बोनस नाही दिला तर तुम्हाला आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय प्रहार, जय इन्कलाब, जय जिंदाबाद.